मेकॉलेच्या शिक्षण पद्धतीने भारतीयांमध्ये ब्रिटिश वसाहतवादी गुलामीची मानसिकता खोलवर रुजवली असून ही गुलामगिरीची मानसिकता पुढील दहा वर्षात समूळ नष्ट करा असं आवाहन पंतप्रधान मोदींनी केलं. त्यानंतर आता Macaulay हा कधी काळचा ब्रिटिश अधिकारी सध्या चर्चेत आला. नक्की Macaulay कोण होता? त्याने भारतीय शिक्षण पद्धतीत कोणते बदल केले? पंतप्रधान मोदींनी असं विधान का केलं? याविषयी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. पंतप्रधान नरेंद्र मोदी रामनाथ गोयंका स्मृती व्याख्यानात बोलताना भारतीय शिक्षण व्यवस्थेवर ब्रिटिशांनी केलेल्या दीर्घकालीन परिणामांवर थेट भाष्य करताना दिसले. ते म्हणाले की मेकॉलेने भारतीय मने ब्रिटिश केली. त्यांच्या मते मेकॉलेच्या धोरणांमुळे प्राचीन भारतीय शिक्षण पद्धती जवळपास नष्ट झाली. ब्रिटिशांची भाषा, त्यांची विचारसरणी आणि त्यांचा सांस्कृतिक दृष्टिकोन भारतीय समाजात घट्ट रुजवला गेला. याचा परिणाम असा झाला की हजारो वर्षांचं भारतीय ज्ञान, विज्ञान, कला, संस्कृती, परंपरा आणि जीवनशैली हळूहळू ढासळत गेली. या मुद्द्याच्या आधारे मोदींनी ऐतिहासिक वारसा परत उभारण्याची गरज अधोरेखित केली आहे. मोदी म्हणतात की ब्रिटिश शिक्षण पद्धती इतकी खोलवर रुजली आहे की भारतीय लोक स्वतःचे मूल्य विसरून ब्रिटिशांनी सांगितलेल्या पद्धतीनं जगायला लागले. आपली संस्कृती, आपली परंपरा याचा अभिमान बाळगण्याऐवजी आपण त्याकडे कमीपणाने पाहू लागलो. पुढे ते म्हणाले, आपण आयात केलेल्या कल्पना, आयात वस्तू, परदेशी सुविधा आणि बाहेरून आणलेल्या प्रारूपांवर चालू लागलो आणि हळूहळू दुसऱ्यांच्या संकल्पनाच आपल्याला अधिक श्रेष्ठ वाटू लागल्या. भारतीय ज्ञान संस्कृतीच्या दुर्लक्षाचं हे सर्वात मोठं उदाहरण असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तर मोदींच्या विधानामुळे चर्चेत आलेला हा Macaulay नक्की कोण होता? तर Thomas Macaulay हा ब्रिटिश अधिकारी अठराशे बत्तीसमध्ये भारताच्या Secretary of the Board of Control या महत्त्वाच्या पदावर नियुक्त झाला. भारताबद्दल त्याने मोठ्या उत्सुकतेने अभ्यास केला आणि अठराशे चौतीस ते अठराशे अडतीस या काळात तो भारतात सुप्रीम काउन्सिलचा सदस्य म्हणून कार्यरत होता. भारतामध्ये असताना त्याच्याकडे दोन मोठ्या जबाबदाऱ्या होत्या. भारतीयांच्या शिक्षणासाठी एक नवीन पद्धत तयार करणं आणि भारताची फौजदारी कायद्याची संहिता तयार करणं. याच काळात मेकॉलेने भारतीय दंडसंहितेच्या निर्मितीचं प्रमुख काम केलं. ब्रिटिश संसदेत अठराशे तेराच्या कायद्याद्वारे मिशनऱ्यांना भारतात धार्मिक आणि पाश्चात्य शिक्षण देण्याची मुभा दिली होती, पण पुढे यावर मतभेद निर्माण झाले. त्यानंतर दोन फेब्रुवारी अठराशे पस्तीस रोजी मेकॉलेने Governor General Lord William Bentinck यांना एक महत्त्वाचा अहवाल सादर केला, ज्याला पुढे मेकॉलेचा खलिता किंवा प्रसिद्ध मिनिट ऑफ एज्युकेशन म्हणून ओळख मिळाली.
यानंतर भारताची संपूर्ण शिक्षण व्यवस्था ब्रिटिश पद्धतीकडे वळू लागली. मेकॉलेनं भारतीय विद्यार्थ्यांनी पाश्चात्य वाङ्मय आणि शास्त्रीय ज्ञान शिकायला हवं असा ठाम सल्ला दिला होता. त्याचबरोबर या शिक्षणाचं माध्यम इंग्रजीच असावं असंही त्यानं सुचवलं. इतकंच नाही तर संस्कृत आणि अरबी शिकणाऱ्या पारंपरिक संस्थांना हळूहळू बाजूला काढावं, त्यांच्या विस्ताराला प्रोत्साहन देऊ नये अशीही त्याची भूमिका होती. सात मार्च अठराशे पस्तीस रोजी याबाबत ब्रिटिश सरकारनं एक महत्त्वाचा ठराव जाहीर केला. त्यात चार स्पष्ट मुद्दे मांडले. भारतीयांना पाश्चात्य वाङ्मय आणि शास्त्र इंग्रजी माध्यमातून शिकवावीत. संस्कृत आणि अरबी शिकणाऱ्या संस्था बंद करू नयेत, पण त्यांना नवीन अनुदान किंवा शिष्यवृत्ती देऊ नये. पारंपरिक ग्रंथांच्या छपाईसाठी अतिरिक्त निधी खर्च करू नये. उपलब्ध असलेला निधी पाश्चात्य ज्ञान आणि शास्त्र शिकवण्यासाठीच देण्यात यावा. या निर्णयामुळे भारतीय शिक्षण पद्धती मोडीत निघाली आणि संपूर्ण व्यवस्था हळूहळू ब्रिटिश पद्धतीकडे वळू लागली. ब्रिटिश येण्यापूर्वी भारताची शिक्षण व्यवस्था खूपच वेगळी होती. पूर्वी शाळांऐवजी गुरुकुल चालवली जात होती. भारतातील जवळजवळ प्रत्येक गावात एक गुरुकुल होतं, जिथे मुलांना विविध विषय शिकवले जात होते. त्यावेळी वैदिक गणित, खगोलशास्त्र, धातुशास्त्र, कारागिरी, रसायनशास्त्र आणि वैद्यकशास्त्र यासह एकूण अठरा विषय शिकवले जात होते. यामध्ये औषध निर्माणशास्त्र आणि शस्त्रक्रिया यांचा समावेश होता. म्हणजेच त्यावेळी शस्त्रक्रिया आणि वैद्यकशास्त्र देखील शिकवलं जात होतं. हे सर्व विषय पूर्ण करण्यासाठी एकूण पंधरा ते सोळा वर्षांचा अभ्यास आवश्यक होता. परीक्षा जवळ आली की विद्यार्थी रट्टामार सुरू करतात. पुस्तकातलं अक्षरशः पाठ करून ते काही वेळा अर्थ न समजता देखील टॉपर होतात. पण वैदिक शिक्षण पद्धतीत असं मुळीच नव्हतं. त्या काळात आचार्य एखादा विषय शिकवल्यानंतर विद्यार्थ्यांना त्याच विषयाशी संबंधित प्रत्यक्ष काम देत होते. त्या कामातील त्यांच्या कौशल्यावरूनच ते खरोखर पास की नापास हे ठरवलं जायचं. अशा प्रकारे विद्यार्थ्यांना केवळ पाठांतर नव्हे तर प्रत्येक गोष्टीत प्रत्यक्ष निपुणता मिळावी यावर भर दिला जात होता. भारतात इंग्रजी माध्यमाच्या शाळा आणि महाविद्यालये सुरू होऊ लागली. ही शिक्षण व्यवस्था आपल्या देशाची मूलभूत व्यवस्था बनली. आजही आपले शिक्षण याच माध्यमावर आधारित आहे. इंग्रजी ही सरकारी कामाची भाषा म्हणून घोषित करण्यात आली. Macaulay यांनी इंग्रजी भाषेच्या बाजूने इतक्या जोरदार सूचना केल्या की तिचं महत्त्व वाढलं. तत्कालीन ब्रिटिश सरकारने एक आदेश जारी केला की इंग्रजीचं ज्ञान असलेल्यांनाच सरकारी नोकऱ्यांमध्ये प्राधान्य दिलं जाईल. त्याचा भारतीय भाषांच्या विकासावर खूप नकारात्मक परिणाम झाला. मातृभाषेचं महत्त्व कमी झालं. इंग्रजी ही राष्ट्रीय स्तरावर संवादाचं माध्यम बनली. मेकॉलेच्या शिक्षण पद्धतीचे सकारात्मक परिणाम झाल्याचा काही लोकांचा दावा आहे. यात भारतातील आधुनिक शिक्षण व्यवस्थेचा पाया लॉर्ड Macaulay यांनी रचला असं काही जण मानतात. त्यांच्या धोरणामुळे भारतीय समाजाला इंग्रजी भाषेचा परिचय झाला आणि त्यातून जगाचा व्यापक दृष्टिकोन मिळाला. मेकॉलेपूर्वी शिक्षण विशिष्ट वर्गापुरतेच मर्यादित होते, पण त्याच्या हस्तक्षेपानंतर सर्वांसाठी शिक्षण ही भावना भारतीय समाजात हळूहळू दृढ होत गेली.
आधुनिक विज्ञानाची बीजही शिक्षणातून पेरली गेली असाही दावा करण्यात येतो. पंतप्रधान मोदींच्या मते मेकॉलेने भारतीयांची मनं ब्रिटिश केली आणि प्राचीन शिक्षण पद्धती जवळपास नष्ट केली. त्याचा परिणाम असा झाला की हजारो वर्षांचे भारतीय ज्ञान, कला, संस्कृती आणि जीवनशैली हळूहळू ढासळत गेली. आजचा प्रश्न असा आहे की आपण भारतीय शिक्षणाची दिशा ठरवताना आपली संस्कृती, भाषा आणि वारसा विसरत नाही आहोत ना, हे पाहणं आवश्यक आहे. इतिहासाची ही शिकवण भारताच्या भविष्याची दिशा ठरवण्यास आपल्याला प्रेरित करते. तर थॉमस मेकॉलेचा हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.